नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत. बहुजन विकास आघाडीतर्फे गणेशोत्सवासाठी कोकणवासियांसाठी मोफत बससेवा. गौरी गणपती सणानिमित्त कोकणवासियांना मोठी सुविधा. बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष तथा लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षीप्रमाणे बससेवा यंदाही उपलब्ध करून दिली. वाकीपाडा चंद्रपाडा येथून लांजा, राजापूर व सावंतवाडीपर्यंत जाण्यासाठी मोफत बससेवेचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाचा कोकणवासियांसाठी मोठ्या संख्येने फायदा झाला. शनिवारी दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ही सेवा सुरू करण्यात आली. यामुळे कोकणवासियांना आपल्या गावी जाणे अधिक सोपे व सोयीस्कर झाले. बस वाकीपाडा येथून रवाना करताना बहुजन विकास आघाडीचे माजी सभापती कन्हैया बेटा भोईर, सरपंच दिनेश काटेला, उपसरपंच हेमराज भोईर, माजी पंचायत समिती सदस्य शुभांगी बेंद्रे, बहुजन विकास आघाडीचे वाकीपाडा अध्यक्ष आविष्कार पाटील, पुष्पराज म्हात्रे, सागर घायाळ, दमयंती गावडे, हेरस भोईर, आशिष पाटील, यशवंत तारवी, प्रताप शिर्के आदी मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी बहुजन विकास आघाडीचे पदाधिकारी व स्थानिक कार्यकर्त्यांनी सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या व ही सेवा विशेषतः गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी अत्यंत फायद्याची ठरली. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
टोटल आपण पाहिले तर नायगाव पूर्वमध्ये एकूण पंधरा बसेस आणि चंद्रपाडा वाकीपाड्यासाठी एकूण तीन बसेस सोडल्या पाहिजे. आपण कोकणवासियांची मागणी होती. आपल्याकडे चंद्रपाडा वाकीपाडा बघितलं तर भरपूर कोकणवासी आहेत, त्यांची मागणी होती. तेव्हा आम्ही माननीय श्री लोकनेते हितेंद्र ठाकूर आप्पा आप्पासाहेब यांच्याशी संवाद साधला. नंतर मग आम्हाला त्यांच्याकडून मार्गदर्शन भेटलं का आपल्याकडे भरपूर कोकणवासी राहतात, तर त्यांच्या मार्गदर्शनानुसार चंद्रपाडा वाकीपाडा इथे प्रथमच आपण पाहिलं तर प्रथमच इथे तीन बसेस सावंतवाडी, लांजा आणि राजापूर असे तीन बसी आपण चंद्रपाडा वा- वाकीपाडा मिळून सोडण्यात येत आहेत. याच्या पुढे आपण मागणी झाली तर याच्या पुढे आपण प- प्रथमच असलं दुसरं आपण जास्त बसेस वाढवू अशी आम- आपल्या लोकनेत्यांनी आप- आम्हाला मार्गदर्शन करून पुढील सूचना दिलेल्या आहेत.
आपण हे हितेंद्र ठाकूर आमचे आप्पा यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही ह्या चंद्रपाडा आणि वाकीपाड्याला तीन बसेस सोडलेल्या आहेत. प्रथमच आम्ही पहिल्या तीन बस सोडलेल्या आहेत.
आपल्या चंद्रपाडा वाकीपाडा इथे बहुतेक करून कोकणवासी भरपूर प्रमाणात आहेत. त्यांची मागणी होती की दरवर्षीप्रमाणे आम्हाला यंदा तरी तुम्ही बस द्या, म्हणून आम्ही आपणच्या मार्गदर्शनानुसार पहिल्यांदाच त्यांना बस सेवा उपलब्ध करून दिले. राजापूर, सावंतवाडी आणि लांजा. त्याचा प्रतिसाद भरपूर आहे आम्हाला. जर त्यांनी सांगितलं पुढच्या वर्षी का जास्त बस पाहिजे तर आम्ही अजून संख्या वाढवू.
कुठे?
वैभववाडी वैभववाडी.
वैभववाडी, वसई ते वैभववाडी.
वसई ते वैभववाडी.
किती वर्षापासून जात आहे?
आम्ही झाले आता चार पाच वर्ष.
इथून जुचंद्र.
हां, सरळा वसई ते कुठे झालं आहे? वैभववाडी, वसई ते किती वर्षापासून जात आहे इथून? किती वर्षापासून?
ही पहिलाच प्रवास.